वन विभागाने डीपीडीसीचा 30 ते 35 कोटींचा निधी हडपला. मृद जलसंधारणाच्या कामांच्या नावाखाली शासनाच्या निधीची लूट. सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांचा पत्रकार परिषदेमध्ये गौप्यस्फोट. वन विभागाने डीपीडीसी मधून मागील 4 ते 5 वर्षात गॅबियन बंधारा, चेक डॅम आणि माती बंधारा बांधणे अशा मृद आणि जलसंधारणाच्या कामांसाठी जवळपास 35 कोटींपर्यंत निधी घेतला आहे. परंतु निकृष्ट काम करून तसेच काही ठिकाणी काम न करता हा निधी हडपल्याची बाब माहिती अधिकारामध्ये उघडकीस आलेली आहे. या निधीतून झालेल्या कामांबद्दल वन विभागाकडे माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली असता उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. नियमबाह्य कामे करून अशिक्षित ठेकेदारांच्या माध्यमातून 50% टक्केवारी घेऊन सामूहिकपणे निधी हडपल्याचा आरोप सामाजिक माहिती अधिकार आणि पर्यावरण प्रेमी कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी पत्रकार परिषदेत दिला. गेल्या 4 ते 5 वर्षात झालेल्या कामाचे त्रयस्थ विभागाच्या अभियंत्यांकडून तपासणी करून ऑडिट आणि चौकशी करण्याचे आदेश प्रमुख मुख्य वन संरक्षक नागपूर आणि सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी द्यावेत, तसेच चौकशी करून कडक कारवाई करण्याचे आदेश 22 जानेवारी पर्यंत द्यावेत, असे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी सातारा यांनी दिले आहे, अशी माहिती श्री मोरे यांनी दिली. पत्रकार परिषदेमध्ये बोलताना श्री मोरे म्हणाले, वन विभागाने कोणत्याही प्रकारची खुली निविदा न राबवता ओळखीच्या ठेकेदारांकडून आणि मंजूर सोसायट्यांकडून मृद आणि जलसंधारणाची निकृष्ट दर्जाची कामे करून घेतली आहे. डीपीडीसीच्या पैशातून झालेली कामे एस्टिमेटनुसार जागेवर पूर्ण करण्यात आलेली नाहीत. जी कामे केली आहेत ती निकृष्ट दर्जाची केलेली आहेत, तर काही ठिकाणी कामेच न करता बिले काढून कर्नाटक राज्यातील अशिक्षित ठेकेदारांच्या माध्यमातून 50% टक्केवारी घेऊन डीपीडीसीचा एवढा मोठा निधी सामूहिकपणे हडपला आहे. वन विभागाने RFO आणि ACF कर्नाटकातील फुटकळ ठेकेदारांशी लागेबांधे असल्यामुळे स्थानिक ठेकेदारांना कोणत्याही प्रकारची कामे मिळू देत नाहीत. कर्नाटकातील बोगस ठेकेदारांच्या लायसन्सची पडताळणी न करता केवळ टक्केवारी घेऊन कामाचे वाटप करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे वन विभागाने लावलेली रोपे जिवंत नसताना कोट्यावधी खर्च करून शासनाची आर्थिक फसवणूक करणाऱ्या RFO, ACF आणि DCF यांच्यावर कारवाई करावी. 2018 ते 2022 दरम्यान लावण्यात आलेल्या रोप्यांपैकी 70% पेक्षा कमी रोपे ही जिवंत असल्याची अधिकची माहिती उघडकीस आलेली आहे. RFO, ACF आणि DCF यांनी शासन नियमांकडे दुर्लक्ष केले असून झाडांच्या देखभालीसाठी आलेल्या शासनाचे करोडो रुपये रोपे जिवंत नसताना बोगस खर्च दाखवून हडपले आहेत. त्यामुळे मागील 5 वर्षात सातारा वन विभागाने लावलेल्या सर्व ठिकाणच्या रोपांच्या देखभालीसाठी झालेल्या खर्चाची चौकशी व्हावी.
DCF ऑफिसमध्ये जिल्ह्यात झालेल्या वृक्ष लागवडीची आणि खर्चाची माहिती उपलब्ध असताना अर्ज RFO ऑफिसला हस्तांतरित करून माहिती देण्यास टाळाटाळ केली जात आहे. माहिती मागितल्यास गेल्यानंतर अरेरावीची उद्धटपणाची भाषा वापरून धमकावण्याचा प्रयत्न केला जात असून यास DCF Satara Aditya Bhardwaj जबाबदार आहे. याच कार्यालयातील ACF Zanjurne हे गेल्या 7 वर्षापासून जिल्ह्यामध्ये काम करत असून कार्यालयामध्ये येणाऱ्या माहिती अधिकार कार्यकर्त्यांना, नागरिकांना, वृक्षतोड परवानगीसाठी येणाऱ्या शेतकऱ्यांना, गुन्ह्यात अडकलेल्या आरोपींना आणि कामासाठी आलेल्या ठेकेदारांना दमदाटी करत आहेत. मर्जीतील ठेकेदारांना काम देऊन टक्केवारी गोळा करण्यासाठी हाताखाली वनपाल, वनरक्षक यांच्यावर दबाव आणून कामाचे वाटप केले जात आहे. वरिष्ठांच्या मर्जीप्रमाणे न वागल्यास कर्मचाऱ्यांना सस्पेंड करण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. वन विभागामधील वन गुन्ह्यांमध्ये सापडलेल्या आरोपींकडून मनासारखी सेटलमेंट झाली नाही तर प्रकरण कोर्टात दाखल करण्याची धमकी दिली जात आहे. त्यामुळे शासनाचे सेवकच आता मालक झाल्यामुळे सातारा वन विभागाच्या कार्यालयात जाण्यासाठी लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे या सर्व प्रकारची उच्चस्तरीय चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर कडक कारवाई 22 जानेवारीपर्यंत करावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 23 जानेवारीपासून आमरण उपोषणाला बसणार आहे, अशी माहिती श्री मोरे यांनी दिली आहे. रोपे लावणे, देखभाली असा केला भ्रष्टाचार तर 2020 पासून लावलेली झाडे अंदाजे 12 लाख, नागपूरच्या मुख्य कार्यालयाकडून झाडे 5 वर्षामध्ये आलेला निधी कोट्यवधी रुपये. निधी खर्च करताना खात्री करणे आवश्यक असताना ती न करताच दाखवला कोट्यवधींचा खर्च. मुख्य कार्यालयाकडून जबाबदारी निश्चित करण्याच्या सूचना असताना त्यांचे उल्लंघन. वाई, कोरेगाव, मान, पाटण, सातारा, खटाव तालुक्यातील 70% कमी रोपे जिवंत असल्याची बाब माहिती अधिकारामध्ये उघड. नियमांकडे दुर्लक्ष करून बोगस खर्च दाखवून शासनाच्या कोट्यवधी रुपये हडपले.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. सातारा जिल्ह्यातील जिल्हा नियोजन समितीमधून सातारा वन विभागाला दरवर्षी मृदू जलसंधारणाच्या कामाखाली अनेक रुपयाचा निधी दिला जातो. सन 2020 ते आज अखेर एकूण अंदाजे 30 ते 35 कोटीच्या कामांची गैरव्यवहाराची निकृष्ट दर्जाचा घोटाळा झालेला आहे. याची चौकशी करावी. संबंधित ठेकेदार आहेत, त्यांचे लायसन रिन्यू नसताना त्यांच्या नावावरती कामं घेतली गेलेली आहेत. सदरचे ठेकेदार हे कर्नाटक राज्यातील आहेत. महाराष्ट्रातील युवक जे आहेत, सुशिक्षित अभियंते आहेत, त्यांना कामं न देता फॉरेस्टचे अधिकारी त्यांच्या मर्जीतल्या कर्नाटक येथील ठेकेदारांना हाताशी धरून खड्डे खणणे, त्याचबरोबर मृदू जलसंधारांचे टँक बांधणे, त्याचबरोबर माती बंधारा बांधणे, गॅबियन बंधारा बांधणे अशी जलसंधाराची कामं केली जातात. जिल्हा नियोजन समितीतून हा निधी येतो, मात्र प्रत्यक्षात कागदावरच हे बंधारे होत आहेत. 50% रक्कम दिली ठेकेदारांना तर त्याला मॅनेज करून संबंधित काम हे कागदपत्रावर दाखवलं जातं आणि या संदर्भाची माहिती अधिकार माहिती घेतली असता काही माहिती ही देण्याचं टाळाटाळ करण्याचं काम वन विभागाने केलेलं आहे. त्याचबरोबर ती खाली अर्ज पाठवले जातात. जेव्हा की वस्तुस्थिती असेल, जिल्हा लेवलला माहिती असते, ती माहिती देणं बंधनकारक आहे, परंतु माहिती अधिकाराचं उल्लंघन या ठिकाणी होत आहे.
वन विभागातील RFO आणि ACF या कर्नाटकातील फुटकळ ठेकेदारांच्या संगनमतानं ही सगळी निकृष्ट दर्जाची कामं होत आहेत. त्याच्यामुळे या सर्व कामांची सखोल चौकशी करून DCF असतील, ACF असतील आणि RFO असतील यांची निलंबनाची कारवाई करावी. त्याचबरोबर ती दुसरा विषय असा आहे की 2020 पासून आज अखेर सातारा जिल्ह्यातील 1,500 हेक्टरपेक्षा जास्त वन जमिनीवर एकूण 12 लाख झाडे लावली आहेत. परंतु ही झाडं जिवंत ठेवण्यासाठी, पाणी घालण्यासाठी त्याला जो निधी येतो शासनाचा, त्या शासनाच्या निधीमध्ये सुद्धा घोटाळा झालेला आहे. कारण प्रत्यक्षात 70% पेक्षा कमी झाडं ही जिवंत आहेत. सन 2021-22 या सालामध्ये वाई तालुक्यातील चांदक, शेलारवाडी, कोंडावळे, खंडाळा तालुक्यातील पाडळी, मिरजे, पळशी, मळीवाडी आणि सांगवी आणि कोरेगाव तालुक्यातील रेवडी, नागझरी, खटाव तालुक्यातील गारळेवाडी, डांबेवाडी, पेडगाव व गुरसाळे, माण तालुक्यातील मोगराळे, वरकुटे, मरवडी, पाटण तालुक्यातील सळवे, सातारा तालुक्यातील पळसावडी या ठिकाणी 80% पेक्षा कमी रोपे जिवंत आहेत. व सन 2020 या वर्षात खटाव तालुक्यातील रेवलकरवाडी, पांगरखेल, जावली तालुक्यातील काळोशी येथे लावलेल्या रोपांपैकी 70% पेक्षा कमी रोपे जिवंत असल्याची माहिती मिळते. आणि सदरची माहिती वन विभागाच्या पोर्टलवरून काही तालुक्याच्या RFO कार्यालयाकडून घेतलेली आहे. आणि असं असताना या सर्व जिवंत रोपासाठी आलेला शासनाचा निधी लुबाडण्याचं काम हे DCF, ACF आणि RFO हे करतायत. त्यामुळे या सर्व कामांची सखोल चौकशी करा, ठेकेदारांना काळ्या यादीत टाका. अधिकारी जर या दोषी आढळले तत्कालीन सर्व 2020 पासून आज अखेर तर त्यांना सुद्धा निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी मी जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे. 22 जानेवारीपर्यंत यावर कारवाई नाही झाली तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 23 जानेवारीला आमरण उपोषणाला बसणार आहे.